नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी आज पण मला 2 ते 3 दिवसात ज्या काही कमेंट आलेल्या आहे त्या मी तुम्हाला वाचून दाखवते आणि त्यांचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे शो करते. तर ठीक आहे, तर मी काल जी स्क्रंचीज बनवली होती, म्हणजे जे हेअर ब्रँड हे रबर जे बनवलं होतं त्याखाली कमेंट आलेली आहे. त्यांचं नाव आहे सीमा राजदरेकर. तर त्यांची कमेंट आहे, वर्षा तुम्ही खूप छान स्क्रंचीज बनवली, त्यासोबतच रुंद कापडी पट्टी कशी बनवायची तेही छान शिकवलं. पतली जाड दोरी सुद्धा अशीच बनवतात का? तर हो ताई, 2 in 1 demo झाला हा. खूप आभार. तुम्ही व्हिडिओच्या शेवटी म्हणतात ना जय जिजाऊ जय शिवराय, ते मला ऐकायला फार आवडतं. संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मनापासून धन्यवाद ताई आणि तुम्हाला पण संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर पाऊचच्या व्हिडिओ खाली कमेंट आलेली आहे, महेंद्र वराडे म्हणून त्यांची आयडी आहे. तर म्हणजे ती बहुतेक त्यांच्या मिस्टरांची वगैरे असेल, त्याच्यावरून ताईंचीच कमेंट असते, कारण की मला माहीत आहे कोणी कोणी त्यांच्या मिस्टरांच्या, मुलाच्या, भावाच्या, कुणाच्या पण आयडीवरून त्यांची कमेंट येत असते. तर जशी असेल तशीच मी त्यांचं इथं नाव घेत आहे. तर ठीक आहे, खूपच छान झालं ताई, खरंच तुझ्या आयडिया खूप ग्रेट असतात, तुझी अशीच प्रगती होत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर मनापासून धन्यवाद ताई, श्री स्वामी समर्थ. त्यानंतर मी जे ब्लॅक कलरचं पाऊच दाखवलं होतं, मोबाईल पाऊच, त्या व्हिडिओ खाली कमेंट आलेली आहे, आरती पाठक म्हणून त्यांचं नाव आहे. खूप छान पाऊच शिकवले आणि अगदी सोप्या पद्धतीने. खरंच मी आतापर्यंत तुझे बरेच व्हिडिओ पाहिले, सगळेच व्हिडिओ उपयोगाचे आहेत, तुझ्याकडून नवनवीन शिकण्याची प्रेरणा मिळते. तर मनापासून धन्यवाद ताई, आणि असेच तुम्ही आपल्या चॅनल सोबत कनेक्ट राहा आणि असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद माझ्या चॅनल सोबत राहू द्या. आणि अजून आपल्याला खूप पुढे जायचं आहे. तर या व्यतिरिक्त पण खूप छान छान ताईंच्या कमेंट येतात आणि मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय देत असते. अशी एक पण कमेंट नाही की जिला मी रिप्लाय देत नाही. तर प्रत्येक कमेंट माझ्यासाठी महत्त्वपूर्ण आहे, पण मी इथे मोजक्याच आणि सिलेक्टेड कमेंट घेत असते, जेणेकरून म्हणजे जास्त व्हिडिओ मोठा होऊ नये यासाठी, आणि मोजक्या 2 ते 3च कमेंट मी इथे वाचून दाखवत असते. बरं, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या कापडाचा उपयोग बघणार आहोत. अतिशय सुंदर, आणि हा माझ्याकडे ब्लाऊज पीसचा कपडा आहे, तुम्ही कुठलाही कापड घेऊ शकता, काहीच हरकत नाही. तर चला आता आपण जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मैत्रिणींनो, मी इथे अशी गोणी घेतलेली आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारची गोणी घेऊ शकता जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती,
आणि ती आपण अशा पद्धतीने कटिंग करून घेत आहोत, एक साईड आणि एक रुंदीची साईड. ठीक आहे. आणि अशा पद्धतीने आपण याची रुंदीची बाजू 12 इंचावरती मार्क करून घेत आहोत. म्हणजे आपल्याला 12 बाय 19 इंचाचा आयताकृती कपडा कट करून घ्यायचा आहे. याची रुंदी आहे 12 इंच आणि लांबी आहे 19 इंच. तर बघा, मी आता ठिकठिकाणी 12-12 इंचावरती मार्क करून घेत आहे, जेणेकरून आपली वाकडी तिकडी कटिंग होणार नाही. स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे तिथे अगोदर. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि मी एकदम स्टेप बाय स्टेप पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीची handbag parse बनवू शकता.
आणि जर तुम्हाला गोणी नसेल घालायची, तुम्ही फॉर्म अवेलेबल असेल तुमच्याकडे तो वापरला तरी चालेल.
तर बघा मैत्रिणींनो, 12 बाय 19 इंचाचा मी हा रेक्टँगल कट करून घेतलेला आहे. तर त्याच मापाचा आपल्याला हा कापड पण त्याच मापचा कट करून घ्यायचा आहे.
तसेच मैत्रिणींनो, मी या अगोदर पण खूप सारे handbag, parse, पाऊच खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहे. तुम्ही जर नवीन असाल आणि ते व्हिडिओ बघितले नसेल तर ते पण नक्की बघा. त्यांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. बरं, त्यानंतर अस्तरसाठी मी इथे शॉपिंग bag कट करून घेतलेली आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा अस्तर म्हणून इथे लावू शकता. आणि ते सर्वात खाली आपण म्हणजे अस्तरसाठी शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे.
सर्वात खाली मी अस्तरसाठी ते शॉपिंग bag वापरलेली आहे. त्यानंतर मध्यभागी गोणी आणि त्यानंतर आपण यावरतून कटिंग करून घेतलेला ब्लाऊज पीसचा कपडा आणि तो आपल्याला चारही बाजूने स्टिच करून घ्यायचा आहे. आणि त्यावरती तुम्ही आडव्या उभ्या टिपा मारून हे पूर्ण पार्ट आपण तीनही स्टिच करून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी तीनही कापड जोडून घेतलेले आहे, अस्तर, गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आणि त्यावरती मी अशा आडव्या आडव्या टिपा मारून पण हा पार्ट जोडून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर या साईडने आपण 2.5 इंचावरती एक मार्क करून घेत आहोत. ठीक आहे, आणि ही जी रुंदी आहे आपली 12 इंच, त्याच साईडने मी 2.5 इंचावरती खाली मार्क करून घेत आहे. नंतर इथे मी झीप घेतलेली आहे. ही टेलरिंग मटेरियलच्या दुकानात तुम्हाला इझिली अवेलेबल होते, ती इथे आपल्याला लावून घ्यायची आहे. अगोदर अशा पद्धतीने आणि मग अशी. तर चला मी आता ही झीप अटॅच करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आणि हा पण पार्ट आपण अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे,
तर झीप अटॅच करून झाल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीने शॉपिंग बॅगचा पॉकेटला अस्तर म्हणून लावायचं आहे. ते अगोदर फोल्ड करून घ्यायचं आहे बरोबर मध्यभागी आणि इथे मार्क पण करून घेत आहे मी. आणि तेवढ्याच जागेत आपल्याला हे पॉकेटला अस्तर लावून घ्यायचं आहे. खालच्या साईडने मी फोल्ड पण करून घेतलेला आहे आणि जिथे आपण झीप अटॅच केली त्याला हे पॉकेटला अस्तर लावून घेत आहोत. तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप प्रेरणा मिळते, आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवावेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवावेत. त्याचबरोबर तुमच्या कमेंटमुळे मला खूप उत्साह येतो काम करण्याचा, त्यामुळे प्लीज एक तरी कमेंट करत चला.
तर बघा अशा पद्धतीने आपण हे पॉकेट तयार करून घेतलेलं आहे एक, आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे हा कपडा आणि मध्यभागापासून म्हणजे जिकडनं फोल्ड केलेलं आहे तिथून आपण 1.5 इंचावरती मार्क करून घेत आहोत, म्हणजे एक बॉक्स कट करून घेत आहोत. आणि एवढा एकच कट द्यायचा आहे आपल्या फक्त या आयताकृती कापडाला आणि तोच बॉक्स मी दुसऱ्या साईडने पण ठेवून मार्किंग करून कटिंग करून घेत आहे. एवढा एकच कट दिलेला आहे आपण या पूर्ण कापडाला आणि एवढ्याच कापडापासून आपण खूप सुंदर अशी ही bag बघत आहोत.
त्यानंतर मैत्रिणींनो इथे मी ब्लाऊज पीसचाच कपडा कट करून घेतलेला आहे. त्याची रुंदी आहे 3 इंच आणि लांबी आहे 18 इंच. तर आपण हा बेल्टसाठी कट करून घेतलेले आहेत हे दोन कापड आणि ते आपल्याला अशा पद्धतीने दोनही साईडने असे फोल्ड करून अशी यावरती आपण स्टिच करून घेणार आहोत आणि हे दोनही बेल्ट मी तयार करून घेते. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे आणि त्याला दोन्ही पण कडेकडे बाजूने आपण स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर आपण हा जो पार्ट आहे तो घेत आहोत आणि कडेपासून 4 इंचावरती आपण एक मार्क करून घेत आहोत.
तर अशा पद्धतीने 4-4 इंचावर कडेपासून आपण मार्क करून हा बेल्ट लावून घेणार आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडने पण 4 इंचावरती एक मार्क करून घेत आहोत म्हणजे कडेपासून आणि त्यावरतीच असा हा बेल्ट आपण स्टिच करून घेत आहोत. अगोदर मी टाचणी लावून घेतलेली आहे जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. ठीक आहे,
बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी ही दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, बरं त्यानंतर मैत्रिणींनो मी अजून एक झीप घेतलेली आहे आणि ती पण आपल्याला अशा पद्धतीने ते लावून घ्यायची आहे आणि बरोबर आपली या दोन्ही झीप एकाच साईडला ओपन झाल्या पाहिजे, ते डायरेक्शन तुम्ही चेक करून घ्यायचं आहे.
आणि जशी आपण अगोदरची झीप लावली सेम त्याच पद्धतीने ही पण झीप आपण अटॅच करून घेत आहोत. ठीक आहे, अगोदर अशा पद्धतीने स्टिच करून घेत आहोत आणि या झीपवरती आपण अशा पद्धतीने टॉप स्टिच पण देऊन घेत आहोत. बघा बेल्ट पण आपला वरतून आलेला आहे म्हणजे बेल्टवरती पण आपली ही दाबटीप बसलेली आहे. ठीक आहे, तर सेम त्याच पद्धतीने आपण हा दुसऱ्या बाजूचा एक्स्ट्राचा भाग अगोदर कट केलेला आहे आणि दुसऱ्या बाजूने पण आपण सेम त्याच पद्धतीने फोल्ड करून या झीपवरती स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर ही कटिंग स्टिचिंग झाल्याच्या नंतर हा झीप ओपन करून आपण ही अशा पद्धतीने दाबटीप पण देऊन घेत आहोत ह्या कापडाला. बघा झीप ओपन केल्याच्या नंतर ही ते दाबटीप द्यायला पण सोपं पडतं. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण या झीपवरती दोन्ही पण साईडने टॉप स्टिच देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला हे साईडच्या कडेच्या ज्या दोन बाजू आहे त्यावरतीच स्टिच करून घ्यायचे आहे.
तर बघा मैत्रिणींनो मी इथे डबल डबल स्टिच पण करून घेतलेला आहे, म्हणजे पुन्हा डबल डबल टिपा मारून घेतलेला आहे. आता हा जो ओपन भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडचा पण आपण सेम अशा पद्धतीने पकडून यावरतीच आपण स्टिच करून घेत आहोत.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती डबल डबल पण स्टिच करून घेतलेले आहे. आता ही झीप ओपन करून आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली ही खूप सुंदर अशी handbag parse बनवून तयार झाली आहे. मधला स्पेस पण तुम्ही बघू शकता, खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये. त्याचबरोबर आपण याला वरतून पण एक पॉकेट बनवलेला आहे, म्हणजे असे टोटल 2 पॉकेट्सचं आपली parse बनवून तयार झालेली आहे. त्याचबरोबर हा बघा, हा आहे आपला बॉटम आणि हा आहे आपला साईडचा भाग. तर बघा खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या पूर्ण पर्सची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे आणि अगदी म्हणजे कमीत कमी वेळामध्ये बनवून तयार होणारी आहे आणि दिसायला पण एकदम सुंदर अशी डिझाईन आपली बनवून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान आणि सुंदर अशी आपली ही parse बनवून तयार झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.